नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटी अंतर्गत जमा करण्यात आला आहे. आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली आहे दुसऱ्या हप्त्याची. तर मित्रांनो, या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या हप्त्यासंदर्भात राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून विधानसभेत बोलताना ही माहिती देण्यात आली आहे. ती माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ करता माहिती सुरू करूया. तर पहा मित्रांनो, ई-केवायसी अभावी नमोचे 96,000 शेतकरी लाभापासून वंचित राहिले आहे. केंद्र सरकारच्या 14व्या हप्त्यातील लाभार्थी यादीतील 96,811 लाभार्थ्यांचे बँक खाते आधार लिंक नसल्यामुळे त्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभापासून वंचित राहावे लागले आहे, अशी माहिती कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांनी विधानसभेत दिली आहे. ई-केवायसी बँक खाते आधार लिंक करणे बंधनकारक आहे, तरी ई-केवायसी झाल्यानंतर या योजनेचा पूर्ववत लाभ घेता येऊ शकतो. तसेच ज्या लाभार्थ्यांनी सलग 3 वर्षे आयकर परतावा भरला आहे अशा शेतकऱ्यांना या दोन्ही योजनेचा लाभ नाकारला आहे, अशी माहितीही त्यांनी विधानसभेत बोलताना दिली आहे. तसेच नाना पटोले, बाळासाहेब थोरात यांच्यासह अन्य सदस्यांनी हा प्रश्न उपस्थित केला आहे. PM किसान योजनेसाठी राज्यातून सुमारे 96 लाख शेतकरी पात्र ठरले होते. राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजना घोषित केल्यानंतर केंद्राच्या नियमानुसारच या योजनेच्या कार्यपद्धतीत निश्चित केली आहे. मात्र ई-केवायसी पूर्ण नसणे, बँक खाते आधारशी लिंक करणे अशा काही अटींची पूर्तता होऊ न शकल्याने यापैकी 12 ते 13 लाख शेतकरी लाभापासून वंचित राहिले होते. त्यानंतर कृषी, महसूल व भूमी अभिलेख आदी विभागांच्या समन्वयातून एक विशेष मोहीम राबवली आहे. या मोहिमेअंतर्गत आतापर्यंत सुमारे 96 लाख शेतकऱ्यांकडील अटीची पूर्तता करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे जे शेतकरी अन्य कारणांनी लाभार्थी ठरत नाहीत त्यांचे नाव या योजनेतून कमी करण्याचे देखील कारवाई केली जात आहे. मात्र या कारवाईचा परिणाम एकही पात्र लाभार्थ्यावर होऊ देणार नाही, असे आश्वासन मुंडे यांनी दिले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याचा लाभ घेण्यासाठी आपली ई-केवायसी, बँक खात्याला आधार लिंक असणे तसेच भूमी अभिलेख अद्ययावत असणे आवश्यक केले आहे. मित्रांनो, तुमची ई-केवायसी झाली का नाही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.